नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या महाराष्ट्रात पाहत असाल, सध्या लोकशाही चालू आहे का पोलिसांची गुंडागर्दी? याचं कारण म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये एका साधारण व्यक्तीला कशा प्रकारे या पोलिसांनी लाथ मारली आणि त्याचं कारण सांगितलं की या व्यक्तीनं उपोषण करते वेळेस पोलिसांचं ऐकलं नाही आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी पालकमंत्री महोदय माननीय pankajamunde यांना निवेदन देण्यासाठी हा उपोषण करता त्या ताफ्याला आडवा आला, म्हणून या पोलिसांना राग अनावर झाला आणि त्याने त्या आंदोलनकर्त्याला लाथ मारली. म्हणजे खरंच police सध्या या साधारण व्यक्ती म्हणजे महाराष्ट्रातील जनतेची सुरक्षा करणार आहेत का राजकारणी व्यक्तींची गुलामगिरी करणार आहेत? सध्या एकच सांगायला पाहिजे, पोलिसांना आता आपण जे पाहतोय ते जनतेच्या सुरक्षेसाठी आहे, जनतेला लाथा मारण्यासाठी नव्हे. police प्रशासन जर गृहमंत्र्यांच्या नियंत्रणाखाली नसेल तर याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के अशा प्रकारच्या घटना अनेक ठिकाणी घडतायत. पण सध्या ही घटना उघडकीस आली आहे म्हणून सध्या लोकांना कळतंय police हा व्यक्ती साधारण व्यक्ती असो का महाराष्ट्रातील कोणताही व्यक्ती असो त्यांच्या सुरक्षेसाठी आहे, त्यांना लाथ मारण्याचा अधिकार तुम्हाला दिला नाहीये. पण एखाद्या आमदार खासदाराने चूक केली त्यांनाही तुम्ही अशीच वागणूक देता का? तुमच्यामध्ये तेवढी ताकद असेल तर एखाद्या व्यक्तीनं खून केला असेल, एखाद्या व्यक्तीनं बलात्कार केला असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला मारण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार दिला नाही का? त्यावेळेस तुम्ही त्यांना मारणार नाही, त्यांना खाऊ पिऊ घालणार, त्यांना चांगल्या प्रकारचा सुरक्षा देणार, पण त्यांना तुम्ही लाथ मारणार नाहीत. बीड जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचे प्रकरण घडले पण एकाही पोलिसांनी मोठाल्या व्यक्तींना लाथ मारलेली दिसली का? खून करणाऱ्या व्यक्तीला लाथ मारणारी दिसली का? म्हणजे याचा अर्थ फक्त यांना लाथ मारण्यासाठी दिसतो म्हणजे साधारण व्यक्ती. म्हणजे याचा अर्थ काय तर राजकारणी व्यक्ती काही बोलतील म्हणून त्यांच्यावर दाब दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे का? माननीय मंत्री महोदय pankajamunde यांनी सुद्धा याच्यामध्ये दखल घेऊन तो जे अनंत कुलकर्णी डीवायएसपी साहेब आहेत त्यांच्यावर कुठंतरी बडतर्फी केली पाहिजे आणि त्यांना सक्त वॉर्निंग दिली पाहिजे की तुम्ही जर अशा प्रकारचं प्रकरण आणत असाल, अशा प्रकारे लोकांना लाथ मारत असाल तर याद राखा, तुमचं नियंत्रण त्यांच्यावर नाही म्हणून तर हे सध्या चालू आहे. कारण या पोलिसांना मंत्री महोदयांची गुलामगिरी करायची आहे का जनतेची सुरक्षा करायची याचं सध्या भान ठेवायला पाहिजे. साधारण व्यक्ती असो, ड्रायव्हर असो, चालक असो, प्रत्येक व्यक्तींना या पोलिसांनी शंभर टक्के नाकी नऊ आणून सोडले. कोणाकोण हप्ते घे, कोणाकोण पैसे घे. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जर police अशा प्रकारचं करत असतील तर जनतेचा विश्वास यांच्यावरचा उडणार आहे. म्हणून आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री महोदयांनी सुद्धा याच्यावर तात्काळ लक्ष घातलं पाहिजे आणि पोलिसावरती नियंत्रण लादलं पाहिजे, कारण यांनी सुद्धा अनेक साधारण व्यक्तीवर अन्याय करण्याचे प्रकरण समोर आलेत.
आणि अशा प्रकारे जर डायरेक्टली मीडियासमोर हा police अधिकारी police अधिकारी असून या व्यक्तींना लाथ मारताना दिसतोय. तुम्ही याचा व्हिडिओ पाहिला असेल, या व्हिडिओमध्ये शंभर टक्के हा police अधिकारी कशा प्रकारे लाथ मारतोय याचा अर्थ शंभर टक्के राजकारण्यांची गुलामगिरी करणारा police अधिकारी आहे का, हा लोकांना शंभर टक्के असं वाटतंय. म्हणून गृहमंत्री महोदयांनी police यंत्रणा महाराष्ट्रातली खूप चांगली आहे, अनेक police अधिकारी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करतायत, पण काही police अधिकारी राजकारण्यांची गुलामगिरी करते वेळेस दिसतायत. म्हणून पोलिसांचं नाव बदनाम करण्यापेक्षा यांना कुठंतरी बडतर्फ केलं पाहिजे आणि police यंत्रणेतून बाहेर काढलं पाहिजे. कारण यांना जनतेची सुरक्षा करायची नसेल तर यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नव्हे. आंदोलनकर्त्यांनी, उपोषणकर्त्यांनी किती वेळेस आंदोलन केलं, किती वेळेस उपोषण केलं तर कुठलाही police अधिकारी त्यांना लाथ मारू शकत नाही. जर त्यांचं गाऱ्हाणं तुम्हाला ऐकायचं नसेल, त्यांचा प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करायचा नसेल तर तुम्हाला त्या पदावर बसण्याचा कुठलाही अधिकार नाहीये. म्हणून जनता सध्या प्रत्येक ठिकाणी जागोजाग सध्या जागृत आहे. प्रत्येक ठिकाणी तुमचे असे प्रकरण जर उघडकीस आले तर लोकांचा तुमच्यावरचा विश्वास उडेल. म्हणून कुठंतरी तुम्ही जनतेचे सेवक, जनतेचे सुरक्षा रक्षक आहेत याप्रमाणे काम करा. कुठलाही आंदोलन करता, कुठलाही उपोषण करता, जर तुम्ही त्याच्यावर अशा प्रकारची लाथ मारणार असाल तर शंभर टक्के तुम्हाला त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही. सर्वप्रथम तुम्ही जनतेचे सेवक आहात, त्याचप्रमाणे काम करायला पाहिजे, जनतेची रक्षा करावी, जनतेचे भक्षक बनू नये. जर तुम्ही राजकारण्यांची गुलामगिरी पत्करणार असाल तर तुम्ही शंभर टक्के त्यांच्या घरासमोर पहारेकरी व्हा, पण या ठिकाणी महाराष्ट्रातल्या police प्रशासनात येऊ नका. police प्रशासनात येऊन जर गुलामगिरी करणार असाल तर शंभर टक्के जनतेचे तुम्ही भक्षक होणार आहात. म्हणून जनतेचे रक्षक होणारेच police यंत्रणेमध्ये असले पाहिजे. प्रत्येक जनतेचा हा प्रश्न आहे. म्हणून या जालन्यातील जे police उपअधीक्षक डीवायएसपी अनंत कुलकर्णी आहेत त्यांना तात्काळ बडतर्फ करण्यात यावे, कारण त्यांनी मीडियासमोर तुम्ही पाहिलं असेल कशा प्रकारे त्या उपोषणकर्त्याला, आंदोलनकर्त्याला लात मारली. अनेक त्यांचे प्रश्न असतील, बाजूला ठेवा. त्यांनी police यंत्रणेचं ऐकलं नसेल, बाजूला ठेवा. तुम्हाला त्यांचं समस्याचं निराकरण करता आलं नसेल, बाजूला ठेवा. पण तुम्हाला लाथ मारण्याचा अधिकार कोणी दिलाय? कायदेशीर दृष्ट्या तर लाथ मारण्याचा अधिकार नाहीये. म्हणजे याचा अर्थ तुमचा हा मनमानी कारभार आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला मंत्री महोदय झाडणार आहेत. मंत्री महोदय म्हणतील की तुम्ही नेमकी रक्षा कशी करताय जर ताफ्यासमोर असा व्यक्ती येत असेल.
तुमच्या चुका लपवण्यासाठी इतरांना त्रास नका देऊ, इतरांना लाथा नका मारू, तुमच्या चुका लपवण्यासाठी इतरांवर अन्याय नका करू, हेच या व्हिडिओच्या मार्फत जनतेचं राज्य सरकारला सांगणं आहे. म्हणून गृहमंत्री महोदयांनी अशा प्रकारच्या police व्यक्तींना कुठंतरी तात्काळ जबर कुठंतरी नियंत्रित करावं, बडतर्फ करावं, हीच या व्हिडिओच्या मार्फत मागणी आहे. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.